नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपल्याला पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये, त्याचबरोबर डिसेंबर महिन्याचा एकवीसशे रुपयाचा हप्ता जर पाहिजे असेल तर हे काम करणं अतिशय गरजेचं आहे, अन्यथा आपल्या खात्यावर पैसे जमा होणार नाही. तर बातमी काय आहे आणि जर खरोखर आपण हे काम जर केलं नाही तर आपल्या खात्यावर पैसे येऊ शकत नाही, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळून येईल नेमकं कोणतं काम आहे की ज्या कारणामुळे आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही आणि ते केल्यानंतर मात्र आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास ताबडतोब देण्यात येते. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, सुरुवातीलाच आपण आपल्या चॅनलला दाखवलेल्या सपोर्टमुळे आज आपल्या चॅनलचे पन्नास हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे आणि या पन्नास हजार सबस्क्रायबर सबस्क्रायबर बद्दल आपलं या ठिकाणी मी धन्यवाद मानतो. आपण दाखवलेला विश्वास, आपण केलेला सपोर्ट यामुळे हे चॅनल कंटिन्यू चांगल्या पद्धतीने चालत आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता बघूया आपण नेमके आपल्याला आजपर्यंत साडेसात हजार रुपये मिळालेले नसेल मागील पाच महिन्याचे, त्याचबरोबर डिसेंबरचा जो काही एकवीसशे रुपयाचा जो काही हप्ता आहे तर तो तर हे एकत्रित मिळून जवळपास नऊ हजार सहाशे रुपये. तर हे जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला नेमकं काय करावं लागेल? तर लाडक्या बहिणींनो, मागील दोन दिवसात मी अनेक लाडक्या बहिणीचे वेबसाईटवरील लॉग इन चेक केलेलं आहे आणि त्या लॉग इन मध्ये मला असं दिसून आलं की त्यांच्या खात्यावर तर पंधरा ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्र गव्हर्नमेंटने या योजनेचे पाच हप्त्याचे पैसे जमा केलेले होते, परंतु त्यांच्या रिमार्क्स मध्ये जे काही माहिती आलेली आहे ती अतिशय धक्कादायक अशी माहिती आहे. या माहितीमुळे त्यांच्या खात्यावर आलेले पैसे सुद्धा रिटर्न गेलेले आहे, पैसे कॅन्सल झालेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, सगळ्यात मोठं आणि महत्वाचं जे काही कारण होतं त्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊन कॅन्सल होण्याचं, तर ते कारण जर आपण बघितल्यानंतर होऊ शकतंय की लाडक्या बहिणींना धक्का बसेल की लाडक्या बहिणी म्हणते की आम्ही याच्या अगोदरच हे सगळं कंप्लीट केलेलं आहे. परंतु लाडक्या बहिणींनो, आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की आपण जरी कंप्लीट केलं असं म्हणत आहे, परंतु त्या बँकांनी ते काम केलं किंवा नाही, त्यानंतर ते जर केलं असेल तर आपल्या लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करून त्यामध्ये नेमकं काय स्टेटस दाखवत आहे की नेमकं कोणतं काम आपलं बाकी आहे की ज्यामुळे आपल्या खात्यावरचे पैसे जमा झालेले नाही, पैसे कॅन्सल झालेले आहे.
तर पुढे बघूया आपण ते कारण काय आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, मी जे काही दोन दिवसात अनेक महिला भगिनींच्या लॉग इन मध्ये जाऊन त्यांचं लॉग इन आणि स्टेटस चेक केलं तर त्यामध्ये असं दिसून आलं की त्यांचं आधार मॅपिंग झालेलं नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरील आलेले पैसे कॅन्सल झालेले आहे. त्यामुळे आधार मॅपिंग होणं आपल्या अकाउंटचं अतिशय गरजेचं आहे, तरच आपल्याला कोणत्याही केंद्र शासन असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल तर या योजनेचा लाभ मिळू शकणार आहे. तर आता बऱ्याच लाडक्या बहिणींचं म्हणणं असं आहे की आम्ही तर आता आधार लिंक केलेलं आहे आमच्या अकाउंटला, आधार मॅपिंग झालेलं आहे, तरी पण पैसे आलेले नाही. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला हे केव्हापर्यंत करायचं होतं आधार मॅपिंग, तर ते पंधरा ऑक्टोबर पर्यंतच आधार मॅपिंग करणं गरजेचं होतं. पंधरा ऑक्टोबर नंतर म्हणजे पंधरा ऑक्टोबरला साडेतीन वाजता विधानसभा निवडणुकीसाठीची आचारसंहिता लागली होती आणि त्या आचारसंहितेमुळे पुढचेही कोणतेही कामं होणार नव्हते किंवा गव्हर्नमेंट सुद्धा या योजनेअंतर्गत पैसे पाठवू शकत नव्हतं. परंतु तुम्ही जर पंधरा ऑक्टोबर पूर्वी आधार मॅपिंग जर केला असेल तर निश्चित तुमच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले असणार आहे किंवा अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर पंधरा ऑक्टोबर पूर्वी पैसे पण जमा झालेले होते. फक्त कशामुळे की ज्यांचं आधार मॅपिंग झालेलं होतं अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा झाले. परंतु जर आपण पंधरा ऑक्टोबर नंतर जर आपल्या आधारचं मॅपिंग केलेलं असेल तर आता, कारण पंधरा ऑक्टोबर नंतर गव्हर्नमेंटकडून पैसेच ट्रान्सफर झालेले नाही, त्यामुळे आपल्या अकाउंटला हे पैसे जमा होऊ शकणार नाही. त्यामुळे हे मात्र लक्षात घ्या की आपण पंधरा ऑक्टोबर नंतर जर मॅपिंग केलेला असेल, आधार नंबर हा बँक अकाउंटला लिंक केलेला असेल तर आपल्या खात्यावर अजूनपर्यंत एक रुपया पण जमा झालेला नाही. तर आता लाडक्या बहिणींनो, यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे की जेणेकरून आपल्याला मागील साडेसात हजार रुपये प्लस डिसेंबरचा एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळाला पाहिजे यासाठी. तर ज्या लाडक्या बहिणींनी पंधरा ऑक्टोबर नंतर आपल्या आधार नंबरचं मॅपिंग केलेलं आहे अकाउंट सोबत, तर त्यांना आता काही करण्याची गरज नाही. परंतु त्यांनी एकदा आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लॉग इन मध्ये जायचं आहे आणि लॉग इन मध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी एकदा स्टेटस चेक करायचं आहे. म्हणजे आपल्याला कळून येईल की पैसे आलेले होते, कारण काय होतं आणि पैसे कशामुळे कॅन्सल झालेले आहे, नंबर एक. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणीने अजूनपर्यंत आधार मॅपिंग केलेलं नसेल तर त्यांनी तात्काळ आता एक ते दोन दिवसामध्ये मॅपिंग करून घ्या, कारण ते मॅपिंग झाल्यानंतरच आता आपल्याला सोमवारपासून या योजनेचे सगळे पैसे आपल्या खात्यावर जमा होणार आहे. म्हणजे साडेसात हजार रुपये प्लस एकवीसशे रुपये डिसेंबरचा महिना, तर हे सगळे पैसे आपल्या खात्यावर जमा होण्यासाठी आपल्या अकाउंटचं आणि आधार मॅपिंग होणं अतिशय गरजेचं आहे.
तरच हे पैसे आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, जर आपण आधार मॅपिंग जर केलेला असेल तर आता चिंता करू नका, दोन दिवसामध्ये पैसे जमा होणार आहे. कारण आता तेवीस ला म्हणजे उद्या सायंकाळी निकाल लागणार आहे विधानसभेच्या निवडणुकीचा आणि निकाल लागल्यानंतर आचारसंहिता संपणार आहे आणि चोवीस तारखेला रविवार आलेला आहे आणि पंचवीस ते तीस दरम्यान, पंचवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर उर्वरित पाच महिन्याचे पैसे प्लस एकवीसशे रुपयाचा डिसेंबरचा हप्ता जमा होणार आहे, यात काही शंका नाही. तर लाडक्या बहिणींनो, अजूनपर्यंत आता आपण या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर एकदा लाईक करा, कारण आता आपल्याकडे जास्त वेळ नाही. आणि ज्यांनी मॅपिंग केलेलं नसेल आधारचं तर ते मॅपिंग पण आज करून घ्या. परत शनिवार रविवार आलेला आहे आणि सोमवारपासून मात्र आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे तात्काळ जमा होणार आहे. तर अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भातील होती. तर लाडक्या बहिणींनो, जर आपण जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.